सुयोधन हस्तिनापूरच्या कौरव राजकुमार दुर्योधनाचं खरं नाव, पण mahabharat काळापासून लोक त्याला दुर्योधन याच नावाने ओळखतात. त्याचं कारण म्हणजे द्वापार युगात त्यानं केलेली पापकार्य. दुर्योधन हे महाभारतातलं सगळ्यात निंदनीय पात्र. कलियुग ज्याच्या नावानं ओळखलं जातं त्या काली असुराचा अंशावतार, सत्तेच्या नशेत धुंद झालेला एक अहंकारी राजकुमार, द्रौपदीचं वस्त्रहरण करण्याचा आदेश देणारा क्रूरकर्मा, अशा एक ना अनेक वाईट गोष्टी आपण दुर्योधनाबद्दल ऐकत आलो. पण मंडळी, दुर्योधन कितीही वाईट असला तरी तो एक कुशल संघटक राजा, महापराक्रमी योद्धा आणि जीवाला जीव देणारा आणि दिल्या शब्दाला जागणारा उत्तम मित्र सुद्धा होता. त्याचं शौर्य इतकं अफाट होतं की रणांगणात शंभर हत्तीचं बल अंगी असलेल्या भीमाला सुद्धा कधी कधी त्याच्या गदेनं पाणी पाजायचा. आणि बुद्धी इतकी चालाक की स्वतः श्रीकृष्ण सुद्धा त्याची प्रतिभा पाहून थक्क व्हायचे आणि म्हणूनच श्रीकृष्ण त्याला सुयोधन या नावानं हाक मारायचे. पण पुढे सत्तेच्या हव्यासापोटी आणि मामा शकुनीच्या ऐकण्यात येऊन सुयोधनाच्या सगुणावर दुर्गुणानं कधी मात केली आणि तो क्रूर राजा दुर्योधन कधी बनला त्याचं त्यालाच कळलं नाही. पण मंडळी, महाभारतातल्या या सगळ्यात मोठ्या खलनायकाला मृत्यूनंतर स्वर्ग मिळाला. इतकंच नाही तर जो राजा स्वतःच्या कुरुवंशाच्या विनाशासाठी कारणीभूत ठरला त्याची काही ठिकाणी चक्क मंदिरं सुद्धा बांधण्यात आली आहेत आणि तिथं त्याची पूजा सुद्धा केली जाते. आहे का नाही डोक्याला मुंग्या आणणारी गोष्ट? पण मंडळी, हेच खरं आपल्या हिंदू मायथॉलॉजीचं सौंदर्य आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, इतकी कांड करून सुद्धा दुर्योधनाला स्वर्ग कसा काय मिळाला आणि त्याचं मंदिर नेमकं आहे तरी कुठं? चला तर मग जाणून घेऊ या सगळ्या गोष्टी. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पुराणातून मिळालेल्या माहितीनुसार दुर्योधनाची आई गांधारीला ऋषी व्यास यांनी वर दिला होता की तुला एकशे एक मुलं होतील. वेळ आली तेव्हा गांधारी गरोदर राहिली, पण ती दोन वर्ष झाली तरी गरोदरच होती. घाबरलेल्या गांधारीनं मग तिच्या स्वतःच्या पोटावर प्रहार करत आपला गर्भ पाडला. पण तिच्या पोटातून तेव्हा लोखंडी गोळ्यासारखा कडक मांसाचा गोळा निघाला. तेव्हा महर्षी वेदव्यास तिथं पोहोचले आणि म्हणाले की तुम्ही शंभर तळे बनवा आणि ते तुपानं भरून टाका आणि त्यांच्या संरक्षणाची व्यवस्था करा. गांधारीने व्यासांनी सांगितलं त्याची तजवीज केली. पुढं महर्षी वेदव्यासांनी गांधारीला त्या मांसाच्या गोळ्यावर थंड पाणी टाकायला लावलं. पाणी शिंपडताच त्या मांसाचे एकशे एक तुकडे झाले. पुढं महर्षींच्या आज्ञेनुसार गांधारीने ते सर्व मांस देह तुपाने भरलेल्या एकशे एक तलावात ठेवले. तेव्हा महर्षी व्यासांनी सांगितलं की ही सगळी तळी दोन वर्षांनी उघडावी. दरम्यान जेव्हा दोन वर्षांनी गांधारीनं पहिलं तळ उघडलं तेव्हा तलावात एका मुलाचा जन्म झाला होता आणि हाच मुलगा पुढं जाऊन महापराक्रमी दुर्योधन बनला.
पुढे एक एक करत गांधारीनं सगळी तळी उघडली आणि गांधारीच्या पोटी शंभर कौरवांचा जन्म झाला अशी बातमी हस्तिनापुरात पसरली. दरम्यान दुर्योधन हा लहानपणापासून त्याचा मामा शकुनीच्या सानिध्यात राहिला. पण शकुनीनं त्याच्या कुटुंबाची हत्या केली म्हणून संपूर्ण कुरुवंशाच्या विनाशाची शपथ घेतली होती. म्हणून त्यानं वेळोवेळी दुर्योधनाच्या मनात पांडवांविषयी नेहमीच द्वेष पेरला. आपला भाचा दुर्योधनाच्या मनात विष पेरून शकुनीनं सर्वात पहिल्यांदा महाभारताच्या महाभयंकर युद्धाची वीट रोवली होती. त्यातूनच मग पुढं भीमाला विष देऊन मारण्याचा प्रयत्न, पांडवांचा वनवास, द्रौपदीचं वस्त्रहरण आणि त्यातून आजवरचं सगळ्यात भीषण mahabharat युद्ध घडलं हे तुम्हाला माहिती आहे. शकुनीनं दुर्योधनाच्या रूपात महाभारताला सगळ्यात मोठा खलनायक दिला होता. पण मंडळी, इतकी वाईट कामं करून सुद्धा दुर्योधनाला स्वर्ग का मिळाला तर ऐका. महाभारताच्या स्वर्गारोहण पर्वाच्या कथेनुसार युधिष्ठिरानं mahabharat युद्ध जिंकलं आणि हस्तिनापुरावर छत्तीस वर्ष राज्य केलं. पण जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांचा देह सोडला तेव्हा युधिष्ठिरालाही समजलं की आता पृथ्वी सोडण्याची वेळ आली आहे. मग त्यांनी सिंहासन परीक्षिताकडे सोपवलं आणि आपले भाऊ आणि पत्नी द्रौपदी आणि माता कुंती यांच्यासह ते सदेह स्वर्गात जाण्यासाठी निघाले. पण स्वर्गात जायच्या मार्गावर असताना युधिष्ठिर सोडून कुंती, इतर पांडव आणि द्रौपदी हे त्यांच्या पृथ्वीवरील कर्मामुळे अर्ध्या वाटेपर्यंत जाईपर्यंत मृत्युमुखी पडले. फक्त एकटे युधिष्ठिर सदेह स्वर्गात पोहोचले. पण स्वर्गात गेल्यावर युधिष्ठिरानं दुर्योधनाला सिंहासनावर बसलेलं पाहिलं. त्यावर रागानं लालबुंद झालेल्या युधिष्ठिरांनी मान वळवली आणि म्हणाले, ज्यामुळे आम्ही आमच्या नातेवाईकांना आणि भावांना मारलं, ज्याच्या लोभामुळे mahabharat घडलं, अशा अधर्मी दुर्योधनासोबत राहून मी सद्गुणी जगाची आकांक्षा बाळगू शकत नाही. माझे भाऊ जिथं आहेत तिथंच मला जायचं आहे. त्यावर धर्मराज युधिष्ठिर म्हणून नारद मुनींनी त्याला साथ घातली आणि म्हणाले, धर्मराज, स्वर्गात आल्यावर पूर्वीचं वैर संपतं. तू दुर्योधनाशी असं बोलू नकोस. किंबहुना दुर्योधनानं कुरुक्षेत्र युद्धात त्याच्या देहाचा त्याग करून वीरगती साध्य केलेली आहे. ज्यानं युद्धात देवांसारख्या तेजस्वी अशा बांधवांशी धैर्यानं तोंड दिलं, अत्यंत भयाच्या काळातही तो निर्भय राहिला, क्षत्रिय धर्मानुसार तुमच्याशी लढला आणि म्हणूनच अधर्माचा भागीदार असूनही त्याला स्वर्ग मिळाला. दुर्योधनाचं ध्येय अगदी स्पष्ट होतं. ते पूर्ण करण्यासाठी त्यानं शक्य ते सर्व प्रयत्न केले. लहानपणापासूनच त्याला चांगले संस्कार मिळाले नाहीत, त्यामुळे तो सत्याचं धर्माचं समर्थन करू शकला नाही. तसंच कितीतरी अडथळे येऊन सुद्धा तो त्याच्या ध्येयावर ठाम राहिला. त्यानं मित्र धर्माचं पालन केलं. इतकंच काय, एकदा अर्जुनानं गंधर्व राजा चित्रसेन याच्या तावडीतून दुर्योधनाचा जीव वाचवला होता. तेव्हा त्यानं अर्जुनाला त्याच्याकडे काहीतरी मागायला सांगितलं होतं. तो म्हणाला, आज तू माझे प्राण वाचवले, यापुढं मी तुझा ऋणी राहीन आणि याबद्दल जेव्हा कधी तू माझ्याकडे काही मागशील तेव्हा मी तुला ते देईन.
अर्जुनानं तेव्हा काही मागितलं नाही, पण धर्मराज तुला माहिती आहे अर्जुनानं पुढं जाऊन दुर्योधनाकडं काय मागितलं. त्यावर युधिष्ठिर नारद मुनींना नाही म्हणाला. त्यावर नारद मुनी उत्तरले, तुम्हा सर्व भावंडांचे प्राण वाचवणारे ते सोनेरी बाण ज्यावर कुरुक्षेत्रात तुमचा मृत्यू लिहिला होता. तेव्हा धर्मराज युधिष्ठिर एकदम आश्चर्यचकित झाले. मंडळी, त्या सोनेरी बाणांची गोष्ट अशी आहे की एकदा महाभारताचं युद्ध थांबल्यानंतर दुर्योधन भीष्म पितामह यांच्याकडे गेला आणि म्हणाला, तुमच्या एका बाणात हजार शत्रूंना मारण्याची ताकद असताना ते पांडव तुमच्यापासून वाचतायत कसे? तुम्ही मुद्दाम त्यांचा जीव वाचवत नाही ना? त्यावर क्रोधित झालेल्या पितामह यांनी त्यांच्या जवळच्या मंत्र्याने पाच सोनेरी बाण बनवून घेतले आणि दुर्योधनाला सांगितलं की मी उद्या कुरुक्षेत्रात पांडवांचा या पाच बाणांनी जीव घेईन. पण तरीही दुर्योधनाला त्यांच्यावर शंका असल्यानं त्यानं रात्रभर ते बाण तुम्ही माझ्याकडे ठेवायला द्या, मी उद्या तुम्हाला रणांगणावर ते बाण परत करीन असं सांगितलं. त्यावेळी पितामह यांनी ते सोनेरी बाण दुर्योधनाकडे दिले. पण मंडळी, इथंच खरा डाव फसला. कारण जसे दुर्योधनाकडे बाण आले तसं भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दुर्योधनाच्या वचनाची आठवण करून दिली आणि त्याच्याकडून ते बाण आणायला सांगितले. झालं, दुर्योधनाला दिल्या शब्दाला जागावं लागलं आणि पांडवांचे प्राण वाचले. नारद मुनींनी हा दुर्योधनाचा चांगुलपणा होता म्हणून अधर्मी कर्म करून देखील दुर्योधनाला स्वर्गात जागा मिळाली असं सांगितलं. मंडळी, आता ही झाली स्वर्गातली गोष्ट. पण धर्तीवर दुर्योधन म्हणजे पापाचं प्रतीक ही धारणा कायम असताना सुद्धा केरळ आणि उत्तराखंडमध्ये त्याची मंदिरं का बांधली गेली? तर ऐका, केरळमधील कोल्लम जिल्ह्यातील एका गावात दुर्योधनाचं मंदिर आहे. आश्चर्याची बाब म्हणजे सरकारी नोंदीनुसार त्या मंदिराच्या जमिनीचा करही दुर्योधनाच्या नावावर भरला जातो. स्थानिक मान्यतेनुसार दुर्योधन एकदा प्रवासादरम्यान त्या गावात आला होता. त्याला तहान लागली होती पण पाणी मिळत नव्हतं. त्यानंतर एका दलित महिलेनं त्याला ताडी प्यायला दिली. तेव्हा दुर्योधनाने आनंदानं ताडी पिऊन त्या स्त्रीला व तिच्या गावाला आशीर्वाद दिला. तसंच गावकऱ्यांना काही जमीन सुद्धा दान केली. दुर्योधनाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गावकऱ्यांनी त्यांचं मंदिर बांधलं. त्या मंदिराची विशेष गोष्ट म्हणजे तिथं दुर्योधनाची मूर्ती नाही तर त्याच्या शस्त्राची म्हणजेच गदेची पूजा केली जाते. मंदिरात दररोज दुर्योधनाला ताडी अर्पण केली जाते. त्या गावात दुर्योधनाची इमेज दयाळू आणि संरक्षणात्मक देवता अशी आहे. गावकरी त्याला प्रेमानं अपुपा म्हणजेच आजोबा म्हणतात. तर दुसरं मंदिर आहे उत्तराखंड राज्यातील हरिद्वारपासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या नेतवार गावात. इथली लोक सुद्धा सकाळी आणि संध्याकाळी दुर्योधनाच्या मंदिरात पूजा करतात. दुर्योधन स्वतः बुद्धिमान आणि शूर पुरुष होता. धर्म आणि अधर्म कशाला म्हणतात हे सुद्धा त्याला ठाऊक होतं. मात्र मामा शकुनी सारख्या सल्लागारांनी घेरलेला असल्यानं तो धर्म विसरला. धर्म समजून घेऊनही तो आचरणात आणू शकला नाही.
ही बाब लक्षात घेऊन गावात दुर्योधनाचं मंदिर बांधलं. आणि तिसरं एक मंदिर आहे आपल्या महाराष्ट्रातल्या कर्जत तालुक्यातील दूर गावात. ते मंदिर पंधराव्या शतकातील असल्याचं सांगितलं जातं. पण ते मंदिर तिथं कसं बांधलं याबद्दल अनेक लोककथा आहेत. त्यापैकी एक आख्यायिका अशी की महाभारतात कौरव पांडवांचं युद्ध झाल्यानंतर जखमी झालेला Duryodhan पांडवांना शरण न जाता दंडकारण्यात निघून गेला. दंडकारण्य नगर जिल्ह्यापर्यंत पसरलेलं आहे आणि त्या अरण्यात सध्याचं जे दुर्गाव आहे तिथं त्यानं वास्तव्य केलं. कदाचित या मान्यतेमुळे तिथं त्यांचं मंदिर आहे. मंडळी, Duryodhan हा महादेवाचा मोठा भक्त होता, म्हणून त्याच्या त्या मंदिरात भगवान शंकरांच्या दोन पिंडी पाहायला मिळतात. अशी ऐकीव धारणा आहे की त्याच्या मंदिरातून एक भुयारी मार्ग होता. तो भुयारी मार्ग अश्वत्थामाच्या मंदिरापर्यंत जायचा. Duryodhan रात्रीच्या वेळी अश्वत्थामाला भेटण्यासाठी भुयारी मार्गाने जात असे, अशी ही आख्यायिका सांगण्यात येते. दर तीन वर्षांनी त्या मंदिरात ग्रामस्थांतर्फे मोठा उत्सव साजरा केला जातो. अधिक महिन्यात आठ दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. तसंच जर कधी दुष्काळ पडला तर दुर्योधनाला पाहून ढग पळून जातात, म्हणून पावसाळ्यात दुर्योधनाला कोंडून ठेवण्याची ही प्रथा तिथं आहे. मग सांगा आता दुर्योधनाबद्दल तुमच्या भावना काय असो, ज्या काय असतील त्या कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. तसंच अजून अशाच इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.